ત્રીજી વાર પ્રધાનમંત્રી બનાવવા માટે લોકોમાં બહુ મોટો ઉત્સાહનું વાતાવરણ.
हा मतदारसंघाने या ठिकाणची ईशान्य मुंबईची उमेदवारी आहे. भाजपाने एक मोठी जबाबदारी आपल्यावर दिलेली आहे. काय पहिली प्रतिक्रिया द्याल?
पक्षाने जे जबाबदारी दिली आहे कार्यकर्ता म्हणून, ते वेळोवेळी जे काही जबाबदारी आम्हाला पक्षाने दिली आहे ते आम्ही पूर्ण इमानदारीने ते पार पाडली आहे. आणि शेवटी आमच्या सर्वांसाठी, सांसद मनोज कोटकजींसाठी, माझ्यासाठी पक्ष हा सर्वोपरी आहे आणि आम्ही खूप ग्रासरूटवरनं सोबत काम करून इकडपर्यंत पोचलो आहे. आणि आमचा दोघांचा विचार खूप क्लिअर आहे की पक्ष सर्वोपरी आहे, हा व्यवस्थाचा भाग आहे. वेळोवेळी आपण बघितलं आहे काही प्रदेशात मुख्यमंत्रींनाही लोकसभा लढवायची आदेश आले, त्यांनी ते स्वीकारलं. तसंच व्यवस्थेचा भाग म्हणून जे जबाबदारी पक्ष आम्हाला देते, सांसद मनोज कोटकजींचं गेल्या 5 वर्षाचं कार्य हे निश्चितच खूपच उत्कृष्ट होता. त्याच्या आधी डॉक्टर किरीट सोमय्यांचंही कार्य या जिल्ह्यामध्ये उत्कृष्ट होता. आणि पक्ष जसं जसं वेळ आणि योग्य व्यक्तींना वेगवेगळी जबाबदारी देतात ते आम्ही सर्व स्वीकारतो.
Okay, thank you.